थकले रे बेटा, थकले रे बेटा. तुमच्या आईच्या आयुष्याची संध्याकाळ जवळ आली रे. या या रे माझ्या कुशीत, या रे आता, या रे गडगडून बेटा या मातेला या.
आई, ए आई,
अरे अरे माझा साहिल, अरे माझा साहिल आला, माझा साहिल आला.
आई तू असं का केलंस? बोल आई, तू असं का केलंस? तुला स्वतःपासून मला वेगळं का केलंस? काय अपराध झाला? हं? आई, आई, आई कुठे लपली ग तुझी सावली? आई मला मला तुझी खूप आठवण येते. मी मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत आहे. मी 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 तुझ्याशिवाय नाही जगू शकत.
मी सुद्धा तुझ्याशिवाय नाही जगू शकत रे लेकरा, नाही जगू शकत रे, नाही जगू शकत बेटा. ये ये रे, ये मी चूक केली.
आई मला मला तुझी खूप आठवण येते,
मला मला पण आठवण, मला पण तुझी आठवण येते रे, मला पण आठवण येते.
तुझी खूप खूप आठवण.
नाही
आई, बघ मी तुझ्यासाठी छान कशिदा कुताची साडी आणली, अस्सल बनारसी. आवडली? <laughs> छान आहे ना?
आवडली, आवडली रे. तुझ्या साड्या घालते रे बेटा. किती दिवस झाले रे तू मला साडी नाही आणली कुणाल.
आई, तुला फक्त तुझी जमीन प्यारी आहे, मुलगा नाही. स्वतःची जमीन प्यारी आहे, मुलगा नाही. मुलाच्या इच्छा आकांक्षेशी तुला काही घेणं देणं नाही. मुलांच्या स्वप्नाशी तुला काही घेणं देणं नाही. फक्त तुला स्वतःची जमीन हवी आहे, फक्त जमीन, जमीन, जमीन.
नाही नाही रे, नाही रे. एका आईला तिच्या मुलाशिवाय काही प्रिय नसतं बेटा. पण त्या मातेला कशी विसरू रे, जिने खूप उपकार केलेत आपल्यावर. नाही रे, या रे बेटा आता या, खूप झालं. हा लपंडावचा डाव खूप खेळलात रे तुम्ही. या रे आता, या जवळ.
अहो वहिनी, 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 आनंदाची बातमी आहे. साईचं पत्र आलाय आणि हो काही रुपये पाठवले आहेत त्यांनी घर खर्चासाठी. बघून घ्या जरा.
माझ्या साहिलचं पत्र आलं भाऊजी.
हम्म, काय लिहिलंय?
मला अक्षर नाही दिसत भाऊजी, तुम्ही वाचून दाखवा.
हा ठीक. हा, पूज्यनी आई साहिलचा दंडवत. मला माहित आहे तू मला मायाबरोबर जाण्यास का भाग पडला, पण तुझ्या पायाची शपथ घेऊन सांगतो, या माझ्या घमेंडखोर सासऱ्यास व त्याच्या गर्विष्ठ मुलीस आईच्या ममतेचा धडा शिकवूनच परत येईल. स्वतःची काळजी घेत जा. मला इथे बाबूची गरज आहे म्हणून मुद्दाम मधुकर काकांच्या पत्त्यावर पत्र लिहिले. मी लवकरच येईन तुझ्या नातवाला घेऊन. तुझा साई. खरंच वहिनी, अहो साहिल सारखा मुलगा मिळायला सुद्धा नशीब लागतं, नाहीतर आमचा बाबू आहे आता मला विकूनच पिक्चर बनवायला निघालाय नालायक लेकाचा. अहो एवढ्या दिवसापासून विचार करतोय की त्याच्या अंगाला आज हळद लागेल, उद्या हळद लागेल, पण कसली लागते हा? माझ्या अख्ख्या जीवनाला तिखट लावून ठेवलाय नालायक.
भाऊजी, साईला बाबूची गरज आहे तर त्याला का धाडून देत नाही तिकडे?
हा
हो, दोन दिवस झाले इकडे सुद्धा नाही आला.
अहो वहिनी, मी सांगून सांगून थकून गेलो. आता माझं ऐकेल तेव्हा ना. आता तुमच्याकडे पाठवतो, तुम्ही सांगा त्याला, तुमचाच ऐकेल तो.
पाठवून पाठवून द्या, मी सांगेन समजो.
हा? वहिनी हे काय? हा, तुमची तब्येत ठीक दिसत नाही. थांबा थांबा, मी मी डॉक्टरांना घेऊन येतो.
नाही भाऊजी, आता वयाच्या मानाने थकवा खोकला तर येणारच हो.
नाही वहिनी नाही, तुम्ही माझ्यापासून नक्की कर म्हणजे काहीतरी लपवत आहात असं मला वाटतं.
मी लपवते तुमच्यापासून. नाही भाऊजी, लपवण्यासारखं आहेच काय हो माझ्याजवळ. पण दुःख एका गोष्टीचं आहे हो. माझी माझी दोन मुलं आहे व त्यांचा परिवार आहे हो. मला या म्हातारीला, पण आज आज माझ्या तोंडात पाणी टाकायला कोणी नाही.
वहिनी वहिनी धीर सोडू नका. हे बघा, काय ना काही उपाय होईलच. आणि मी तुम्हाला एक सांगतो, कुणाला जेव्हा आपली चूक कळेल ना तेव्हा तो सरळ इथंच धावत येईल. हे बघा, तुम्ही अजिबात काळजी करू नका. आणि हो, मी बाबूला पाठवून देतो. हा, तुम्ही काळजी करू नका. आता बघतो कुठे आहे तो नालायक.
मला माहिती रे माझ्या लेकरा, तू माझ्या विना तिकडं कसा असशील मला समजतं बेटा. पण काय करू रे, तुझी आई लाचार होती बेटा, मजबूर होती तुला आपल्यापासून दूर करायला रे. काय करू, पण मी तरी किती दिवसाची बेटा. शेवटी पत्नी बरोबर संसार करायचा तुला. पण आता आता नाही राहत बेटा. ये रे लवकर ये. असं न हो की तुमची माता तुमच्या वियोगात तडपडून तडपडून लावारिश मरून जाईल रे, मरून जाईल रे. या या रे माझ्या पिलांनो. ई ई परमेश्वरा, ए परमेश्वरा, माझ्यासारखी वेळ कुणावर आणू नको. कोणत्याही मुलांना तिच्या आईजवळून लांब करू नको रे. नाही जगू शकत रे काही त्याच्या मुलाशिवाय नाही जगू शकत.
कोणी आहे का घरात? आजी, आजी काय झालं? आजी काय झालं तुम्हाला? चक्कर आली होती का?
कोण आहे बेटा?
मी संदेश, मला तहान लागली होती म्हणून पाणी प्यायला आलो होतो.
पाणी हवं तुला? थांब, मला थोडा आधार देतो का? आई आई आई, देवा, मी तुला पाणी आणून
आजी तुम्ही आराम करा, मला सांगा कुठे आहे पाणी, मी घेतो.
या खोलीत. परमेश्वरा, परमेश्वरा, माझा सुद्धा आज नातू एवढा झाला असेल किंवा नाती नसेल देवा, अरे दया कर.
आजी घरात तर कोणीच दिसत नाही, तुम्हाला कोणीच नाही का?
नाही नाही बेटा, मला माझे दोन मुलं आहेत, मला दोन मुलं आहेत. हा,
अशी कशी मुलं आहेत ज्या आपल्या आईला सोडून राहतात? कुठे राहतात ते?
शहरात एक बायकोला घेऊन गेला आणि दुसऱ्याला बायको घेऊन गेली.
दोन्ही मुलांना शिक्षण नाही शिकवलं का तुम्ही?
नाही बेटा नाही, माझी मुलं खूप शिकले आहेत, खूप शिकले आहेत माझी मुलं. माझा मोठा मुलगा आहे ना, माझा मोठा वकील आहे ना, काही वकील. आणि माझा लहान मुलगा आहे ना, इंजिनियर आहे, इंजिनियर.
अशी कशी मुलं आहेत ज्या आपल्या आईला सोडून राहतात? कुठे राहतात ते? आजी मला त्यांची नावे आणि पत्ता सांगा, मी शिकवतो त्यांना आईच्या आईच्या ममतेचे महत्व. अशी कशी मुलं आहेत ज्या आपल्या जन्मदात्या आईची विचारपूसही करत नाहीत? आजी मी शहरात गेल्यानंतर ना पोलिसांकडे त्यांची तक्रार करेन. काय नाव आहे त्यांची सांगा मला.
मी मी नाव सांगते, पण माझ्या मुलांची पोलिसात तक्रार नको करू.
नाही करणार, सांगा.
माझा माझा मोठा मुलगा आहे ना, मोठा मुलगा वकील, त्याचं नाव आहे कुणाल. आणि माझा लहान मुलगा आहे ना इंजिनियर, त्याचं नाव आहे साहिल.
म्हणजे तुमचं नाव राधिका देवी आहे का?
तुला कसं माहिती रे?
मग तर तुम्ही माझ्या आजी आहात.
अरे पण कशी तुझी आजी मी? कोण आहेस तू? कोण आहेस?
ॲडव्होकेट कुणाल देशमुख यांचा मुलगा आणि आबा माझ्या आईचं नाव.
देवा, अरे वा परमेश्वरा, वा रे वा देवा वा, माझ्या लेकराला पाठवलेस रे माझ्या नातवाला. मी आभारी आहे तुझी, आभारी बेटा. तू तू एकटाच आलास? तुझे आई बाबा?
नाही, ते नाही आले. आजी, माझा कॅम्प इथे आलाय ना आता. आजी, मी तुला सोडून कुठेही जाणार नाही.
नाही बेटा, असं आई वडिलांना सांगितल्याशिवाय यायचं नसतं, आई काळजी करते.
आजी, आईला माहित आहे आणि पप्पांना कळू द्या ना, मुलगा आई वडिलांपासून दूर गेल्यानंतर काय त्रास होतो ते कळेल त्यांना. आजी, आपल्या शेतामध्ये आंब्यांची झाडे आहेत ना ग? सांग ना ग आजी.
आपलं शेत, आंब्याची झाड
काय झालं आजी? आणि हे काय, तुम्ही जेवण नाही केलं? आजी, माझी आई सांगायची अन्नावर कधी रागावू नये. आजी, मला खूप भूक लागले, मला घास भरवशील ना ग?
भरवीन रे राजा, तुला खास भरवीन, तुझे लाड हट्ट पुरवीन. तरसली रे आजी आपल्या नातवाचे लाड हट्ट पुरवण्यासाठी तरसली रे. आता तुझे लाड हट्ट पुरवीन बेटा. वा परमेश्वरा, तुझे आभार मी कोणत्या शब्दात मानू रे. अरे मरते वेळीच तोंडात गंगाजल टाकायला माझ्या मुलाच्या रूपाने नातवाला पाठवलं. आता डोळे मिटले तरी परवा नाही देवा.
नाही आजी, असं ना म्हणायचं. तुम्हाला खूप जगायचं माझ्यासाठी, माझे लाड पुरवण्यासाठी, माझे हट्ट पूर्ण करण्यासाठी, माझ्या आई वडिलाकडून जी तुमची सेवा झाली नाही ना ती माझ्या हातून करण्यासाठी. आजी, माझे सगळे हट्ट पुरवशील ना ग?
पूर्वी रे बेटा, तुझे लाड हट्ट पूर्वी. आता उरलेलं आयुष्य ही म्हातारी तुझ्यासाठी जगेल, तुझ्यासाठी. तुला भूक लागली ना, इथे पैसा, इथे बसायचं, बाहेर जायचं नाही, इथून हालायचं नाही.
होय आजी.
हा, मी आता आले.
नाही.
बेटा, मी थोडस पाणी घेऊन येते. हा स्वयंपाक करते.
हे काय आजी, मी असताना तुम्ही पाणी आणा, मी आणतो ना पाणी आणि स्वयंपाकातही मदत करतो.
मग अरे बेटा, पण तू पाणी कसा आणशील?
पायानं जाईन गाजी.
सगळे पायानेच जातात रे, पण तुला कुठं माहिती नळ कुठे?
ते ना माहित, सांग ना गाजी कुठे आहे ना.
इथून बाहेर जा आणि डाव्या हाताला हा जा. आणि भरून नको आणू, हं अर्धच आणायचं.
नाही आणा ही पैसे तर जास्त फिरायचं नाही, सांगून ठेवतो.
हं
जास्त बोलायचं पण नाही, हसायचं पण नाही. नंतर म्हणतो.
कसा गमतीदार आहे ना माझा नातू, आपल्या आजोबासारखा रुबाब मारतो. खरे देवा परमेश्वरा, जोपर्यंत नातू आजीच्या मांडीवर खेळत नाही तोपर्यंत जीवनाचं सार्थक होत नाही रे आजीच्या. म्हणून म्हणतात लोक की दुधापेक्षा दुधाची साय जास्त जपावी लागतो. आज कळलं मला, आज कळलं मला माझ्या नातवाला खुशीत घेऊन, आज कळलं मला.
आई,
आबा आता आलीस का? मेल्यावर का रे आलीस? मेल्यावर का रे आलीस? अरे लागलं बेटा,
रस्ते ठेवतात की
लागलं का बेटा?
आता पडलं तर लागणार नाही
लागलं. इथं बस, ये ये.
का? बस बस करू राहिले, जमीन देऊन टाकली दुसऱ्याच्या नावानं ना.
अरे कुणाल, तू आज खाली हाताने आणलास, माझ्यासाठी काय नाही आणलं?
आता काय आणणार तुझ्यासाठी?
बरोबर आहे बेटा, कारण आता तुला कळून चुकलं असणार की तुला इथे काय मिळणार, हो ना?
आई, मी तुझा मुलगा नाही का?
अरे असं, अरे अरे मी असं म्हणाले का बेटा, म्हणाले का?
ही आभा तुझी सून नाही आहे का?
अ- अ- अहो काय आहे, आताच आपण आलो आणि आल्या आल्या लगेचच. तुम्ही बसा ना, हातपाय धुवा आणि मग बोला काय बोलायचं आहे ते.
राहवत नाही माझ्याच्यानं म्हणून बोलतोय. आई, ज्या जमिनीवरती आम्हा दोघा भावांचा हक्क होता ती जमीन त्या साहिलच्या नावावरती कशी काय केली तुझ्या बायको बायकोच्या नावावरती?
नाही नाही रे, मी ती जमीन त्यांच्या नावावर नाही केली.
गप्प राहा ना.
तू चुप राह म्हटलं, तू मध्ये मध्ये बोलू नको, तोंड नको मारतो मध्ये. मी बोलतोय ना.
थांब थांब ग, तू उभा. तुला कोणी सांगितलं सांग बरं मी ती जमीन
कोणी सांगितलं हा प्रश्न महत्वाचा नाही. मला सांग तू असं का केलं?
ते त्याशिवाय पर्याय नव्हता रे. अ तू उभा का? बस ना बस ना बस.
का बस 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 लावून दिला. जमीन दिली त्याच्या नावानं करून टाकली ना, तर मला बस बस करते.
नाही आभार, जा तू चहा चहा कर, तोपर्यंत संदेश सुद्धा येईल.
काय म्हणजे संदेश इथे आलाय? तू माझ्याशी खोटं का बोलली का की तो एन एस एसच्या कॅम्पला गेला म्हणून?
मी काय खोटं नाही बोललीये. त्याचा कॅम्प इथे झाला. बाजूला वा, चहा बनवते मी.
अरे तू जास्त बोलायला लागले तो सुर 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 सुर. या घरी आले की तुझ्या अंगावरती दोन तीन इंच मांस वाढूनच जाते.
असं? आणि गेल्या दहा वर्षापासून तुमचं हे सगळं काही मी सहन करते, त्याचं काय?
हा मोठे उपकारच करून राहिली माझ्यावर.
त्याचं काहीच नाही. काही उपकार करत नाहीये, पण यानंतर मी काहीही सहन करणार नाही.
अरे
माझा मुलगा मोठा झालाय आणि आता आई सोबतीला आहे, समजलं?
मला धरती ही इथं हे काय का काय हे हे सगळं तुझ्यामुळे लढावून ठेवलं तिला जास्तीचा. मला
शहरात गेलास शहरात गेलास पण जराही नाही बदललास रे तू. शहरातल्या मोठमोठ्या इमारतीत स्वतःच पडकं घर, आई विसरून गेलास.
हे सगळं तुझ्यामुळे घडलं.
अरे काय केलं मी?
मी ज्या वेळेला जमीन विकण्याचा प्रश्न उपस्थित केला त्यावेळेस तू नकार दिला आणि मी तिकडे गेल्यानंतर आता ती जमीन त्या साहिलच्या पत्नीच्या नावावरती करून टाकली.
नाही रे बाबा, मी ती जमीन त्याच्या पत्नीच्या नावावर नाही केली. साहिलच्या नोकरीसाठी मायाने ती गहाण ठेवली.
वा वा म्हणे गहाण ठेवली. ती जमीन गहाण ठेवली नाही तर तो एक कट होता साहिलचा आणि त्या पत्नीचा, ती जमीन स्वतःच्या नावावरती करण्याचा. पण मी ती जमीन त्या दोघांना खाऊ देणार नाही.
तसं नाही बेटा.
त्या जमिनीवरती माझा तेवढाच हक्क आहे.
हो आहे ना.
त्या जमिनीसाठी मी एक घाव सोडून गेलो होतो.
हो
तू माझ्या थोबाडीत पण मारली होती. मी अशी अशी जमीन खाऊ देईल त्याची बायको समजते का स्वतःला? सोडणार नाही. मी त्याच्या घरी जातो, प्रश्न विचारतो मी त्याच्या बायकोला आणि त्यालाही.
बस ना.
वकील आहे वकील असा असताना मी माझी जमीन खाऊ देणार नाही का? बस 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 करून राहिली. मी जातो तिथे, माझी जमीन ना खाऊ देणार. समजतं काय?
घ्या चहा, डोकं शांत करा. अरे आई, हे गेले पण
गेला बाई तन तन करीत.
बघितलं नाही, बघितलं नाही कसे करतात तर. अहो जमिनीचं खूप वेड लागला आहे यांना. खाताना जमीन, उठताना जमीन, झोपताना पण जमीन. बघा ना जमिनीसाठी कसे अर्धे होऊन गेले. पण ना तुम्ही मनावरती घेऊ नका.
नाही
आजकाल खूप चिडचिड करायला लागले. अरे
आई, आई खूप जड आहे
पाण्याला गेला होता काय?
तुला.
म्हटलं ना मी भरून आणायची नाही म्हणून, कशाला आणलीस घागर भरून? अ कंबर लचकली असती तर?
कंबर नाही डॉक्टर मारो.
अरे पडला असता तर कंबर लचकली असतीस ना.
आजी आई केव्हा आली का?
आता आली, थोडा वेळ झाला.
आई सरप्राईज.
हम्म सरप्राईज. मला सांग, तू एकटाच येशील का आपल्या आजीला भेटायला? आम्हाला आठवण येत नाही, आम्ही यायचो नाही.
खूप बरं झालं आहे आजीला भेटायला आली ते.
आई, तुम्ही काही म्हणा, पण ही काय अवस्था करून घेतली तुम्ही स्वतःची?
जिचे मुलं ज्या आईजवळ नसतात ना त्या आईची अशीच अवस्था होते ग.
नाही पण साहिल भाऊजी तुम्हाला सोडून जातील असं वाटलं नव्हतं कधी.
नाही नाही ग, तो तो मला सोडून जात नव्हता, मीच त्याला पाठविलं.
मग तुम्ही
हा संदेश, मला एक ग्लास पाणी आण बेटा.
हो आजी आत्ता.
त्याच्या बायकोनी हट्ट धरला होता, तो जर तिच्या बरोबर गेला नसता तर म्हणाली होती की पोटातलं बाळ पोटात मारून टाकेल, पण मला पाठवावं लागलं ग.
तरी पण आहे साहिल भाऊजी एवढे छुपी रुस्तम असतील असं वाटलं नव्हतं कधी. नाही म्हणजे सेठ धर्मदयाल यांची मुलगी खरोखरच किती लकी आहेत ना ते.
कुणास ठाऊक आता लकी आहे की काय तर. संदेश, तुला भूक लागली ना बेटा?
आजी भूक तर लागली पण आईच्या हातचं जेवण नको आहे मला, तुझ्या हातचं जेवण पाहिजे मला.
अ माझ्याच
आजी साहिल काका दिसायला कसे आहेत ग?
तुझ्या अरे लहानपणी अगदी तुझ्यासारखा होता, पण थोडा शेमडा होता.
माझ्यासारखे हँडसम आहेत ना? आजी मला शेमडा नाही आहे ग.
ग बाई, माझा हिरो आहे ग एक नंबर.
आजी तुला तर बरं नाही आहे ग. इथं डॉक्टर कुठे राहतं?
अरे बेटा, खेडेगावात कुठले आले डॉक्टर?
काय इथे डॉक्टर नाही, दवाखाना पण नाही?
आहे, सरकारी दवाखाना आहे, पण सगळे पैसे कमवायला शहरात जातात, गरिबांना कोण विचारतं बेटा?
आई, अहो तुम्ही जास्त बोलू नका. बघा तुम्हाला आधीच किती दम लागलाय.